डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष करणारे पांढरी खानपूरवासियांनी सोडले गाव. नमस्कार, मी राम बिडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर बातमी. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथील पांढरी खानपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार संदर्भात सन 2020 ते 2024ला प्रवेशद्वाराबाबत ठराव पास केला असून त्यावर सर्व खात्याच्या परवानग्यासुद्धा उपलब्ध झाल्या. तरी पण निगरगट्ट प्रशासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध का व कशासाठी, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पंचायत समिती, तहसील कार्यालय, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार पांढरी संदर्भात विविध बैठका संपन्न झाल्या, तरी पण यावर तोडगा काढण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे. वास्तविक पाहता रीतसर परवानगी असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने प्रवेशद्वार उभारण्यात अपयशी व सर्व परवानग्या रिसॉर्ट ठराव असताना अन्याय होत आहे. या विरोधात आपलं गाव सोडून संपूर्ण आंबेडकरी समाज आपल्या परिवारासह मुंबई मंत्रालयाकडे निघाला आहे. त्या अगोदर अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय, दर्यापूर कार्यालय येथे सुद्धा जाणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. तेव्हा या लढ्यात महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी पक्षांनी सहभागी होऊन हा लढा व संघर्ष मोठा करा व शासनाला जागे करा. PM न्यूजकरिता अमरावती जिल्हा प्रतिनिधी मनोज मेळेसह मी राम बेडकर.